नमस्कार, मी सुनील जावडेकर आपला ठाणेकरच्या या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण राज्यातील लोकसभा निवडणुकांचा मतदारसंघ निहाय आढावा घेण्याचं काम करत आहोत. त्यातला हा दुसरा व्हिडिओ आहे आणि ठाणे जिल्ह्यातीलच भिवंडी लोकसभा मतदारसंघ याबाबत आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही सविस्तरपणे त्याचा आढावा घेणार आहोत. याच्याकरता आपल्याकडे 2014ची लोकसभा निवडणूक आणि त्यानंतर 2019ची लोकसभा निवडणूक याची देखील उमेदवार निहाय, पक्षनिहाय मतदाराची आकडेवारी आहे. त्या आकडेवारीचा देखील आपण आधार घेणार आहोत. त्याचप्रमाणे भिवंडी लोकसभा मतदारसंघ म्हटला की साधारणपणे मुस्लिम मतदारांचं प्राबल्य असलेला मतदारसंघ असं भिवंडी लोकसभा मतदारसंघाचं एक सर्वसाधारण चित्र हे राज्यासमोर तसंच देशासमोर देखील आहे. भिवंडीचं वैशिष्ट्य असं की भिवंडीतील एका खटल्यामध्ये काँग्रेसचे ज्यांना युवराज म्हणतात राहुल गांधी यांना देखील एका खटल्यामध्ये भिवंडीच्या न्यायालयात यावं लागलं होतं. आता हे आठवण सांगण्याचं ह्याच्या मागचं कारण असं की भिवंडीतील घडामोडींकडे केवळ महाराष्ट्राचं नाही तर संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं असतं आणि त्यामुळे भिवंडीतील लोकसभा निवडणूक ही 2014ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लाट असताना ज्या प्रकारे झाली होती अथवा 2019ला पुन्हा देशभरामध्ये नरेंद्र मोदी यांच्या नावाची जादू होती, तर 2024ची आताची जी निवडणूक येऊ घातलेली आहे तर या निवडणुकीत देखील भारतीय जनता पक्षाचे येथे जे उमेदवार जाहीर झालेले आहेत की जे आत्ताच्या केंद्र सरकारमध्ये पंचायत राज्यमंत्री होते कपिल पाटील, तर कपिल पाटील यांच्या दृष्टीने आत्ताची निवडणूक जी आहे तर ती त्यांना कशा प्रकारे ही सोपी पद्धतीने हे करता येतं की त्यांच्या समोर येणारा पेपर हा अवघड आहे.
हे आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये अधिक स्पष्ट होणार आहे. भिवंडीचा जर एक राजकीय इतिहास तपासला आपण तर माझ्याकडे काही 2014 आणि 2019च्या मतदानाची उमेदवार निहाय मतदानाची आकडेवारी आहे, मी ती तुम्हाला वाचून दाखवतो. बघा, कपिल मोरेश्वर पाटील यांना 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये एकूण मतदानाच्या 52.09% एवढी मतं पडली होती आणि त्यांची जी एकूण मतं होती त्यांना ती 5,23,583 एवढी मतं त्यांना पडली होती. काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आघाडी होती आणि काँग्रेसचे सुरेश टावरे हे इथले उमेदवार होते, त्यांना 3,67,254 अर्थात 36.54% मतं होती. आणि वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार 2019च्या लोकसभा निवडणुकीत रिंगणात होता, प्राध्यापक अरुण सावंत हे उमेदवार होते आणि त्यांना 51,455 अर्थात 5.12% अशी मतं होती. एक अपक्ष उमेदवार आहेत नितेश रघुनाथ जाधव, त्यांना 20,697 मतं होती. विशेष करून आपण जे लक्षात घेतलं पाहिजे त्यामध्ये नोटाची मतं देखील उल्लेखनीय आहेत. 16,397 मतं ही नोटाला पडलेली आहेत. नोटाला म्हणजे ज्यांना कोणालाही कोणत्याही उमेदवाराला मतदान करायचं नाही असे मतदार हे नोटाला मतदान करतात. तर ती जी मतदानाची आकडेवारी आहे ती 16,397 एवढी आहे. तर ही आहे 2019ची मतदानाची आकडेवारी. 2014ची जर मतदानाची आकडेवारी बघितली तर याच्यामध्ये भाजप आणि एकसंघ शिवसेना यांची त्यावेळी युती होती आणि त्यावेळी भाजपचे उमेदवार कपिल पाटील यांना 4,11,070 एवढी मतं होती आणि त्याची टक्केवारी जी आहे ती 46.95% एवढी होती. काँग्रेस आणि राष्ट्रवादीमधून विश्वनाथ पाटील जे कुणबी सेनेचे अध्यक्ष होते त्यांना 3,01,620 एवढी मतं होती आणि त्यांच्या मतदानाची टक्केवारी ही 34.45% एवढी आहे.
यात विशेष उल्लेखनीय जे तिसरे उमेदवार आहेत ते आहेत सुरेश गोपीनाथ म्हात्रे, जे मनसेचे होते, अर्थात त्यांना बाळ्यामामा म्हात्रे म्हणून ठाणे जिल्ह्यात ओळखलं जातं. त्यांना जी मतं होती 2014 मध्ये ती होती 93,647, की जी एकूण मतदानाच्या 10.70% एवढी होती. याबरोबरच 2014च्या निवडणुकीमध्ये जे अन्य काही उमेदवार होते त्यांची देखील टक्केवारी आपण लक्षात घेतली पाहिजे, मतदानाची आकडेवारी. BSP म्हणजे बहुजन समाज पार्टीचे अन्सारी मुमताज अब्दुल सत्तार यांना 14,068 मतं होती. CPIचे मधुकर विठ्ठल पाटील यांना 13,720 मतं होती. अन्सारी जलाल इंजिनियर यांना 11,055 मतं होती. नोटाला, यामध्ये नोटाची देखील मतं जी आहेत ती 9,311 एवढी होती. सुरेश काळूराम जाधव यांना 5,941 मतं आहेत. हरिश्चंद्र पाटील यांना 4,058 मतं आहेत. तर योगेश मोतीराम कथोरे या अपक्ष उमेदवाराला देखील 3,058 एवढी मतं आहेत. जर या मतदाना उमेदवारांपैकी हे जे अन्य उमेदवारांच्या मतदानाची आकडेवारी लक्षात घेतली तर ती साधारणपणे एक 50,000च्या घरात अन्य उमेदवारांची, अपक्ष उमेदवारांची मतं काउंट होतात. मतदानाची ही जर आकडेवारी लक्षात घेतली तर ही मतदानाची आकडेवारी खूप इंटरेस्टिंग आहे आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती बाळ्यामामा म्हात्रे हे जे मनसेचे उमेदवार होते 2014ला, ते आत्ताच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीच्या शरद पवार अर्थात काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना अशा महाआघाडीचे उमेदवार आहेत. 2014 मध्ये बाळ्यामामा म्हात्रे यांना 93,000 मतं एकट्या मनसेच्या बळावर पडलेली होती. आता जर काँग्रेसची मतं, परंपरागत मतं, राष्ट्रवादीची मतं आणि शिवसेना उद्धव ठाकरे या तीन पक्षांची मतं ही जर बाळ्यामामांच्या मतदानामध्ये ॲड केली तर साहजिकच बाळ्यामामांचं मतदानाचं प्रमाण जे आहे हे चांगल्यापैकी वाढल्याचं या निवडणुकीत दिसू शकतं. आणि त्याचबरोबर दुसरी गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की बाळ्यामामा म्हात्रे हे मनसेचे उमेदवार असल्यामुळे त्यांना मनसेच्या एकूणच भिवंडी लोकसभा मतदारसंघातील संघटनात्मक बांधणीचा अनुभव, पूर्वानुभव हा खूप चांगल्यापैकी आहे. त्यांचे कार्यकर्त्यांशी, अगदी तळागाळातल्या कार्यकर्त्यांशी संबंध आहेत. ते जर नेटवर्क, मनसेचं नेटवर्क जर बाळ्यामामा म्हात्रे हे इथे वापरू शकले तर जरी मनसेची अद्याप महायुतीला पाठिंबा देण्याची अथवा पाठिंबा न देण्याची अशी कुठली भूमिका हा आपला आत्ताचा व्हिडिओ होईपर्यंत अधिकृतपणे जाहीर झालेली नाही, ती जर लक्षात घेतली आणि जर समजा गुढीपाडव्याला मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी महायुतीला पाठिंबा जरी जाहीर केला तरी देखील भिवंडी लोकसभा मतदारसंघातील मनसेच्या ग्राउंड लेवलच्या कार्यकर्त्यांचं बाळ्यामामा म्हात्रे यांच्याशी जे काही संबंध आहेत ते जर लक्षात घेतले तर हा चौथा मनसेचा फॅक्टर हा बाळ्यामामांच्या पथ्यावर पडणार आहे. त्याच्यामुळे मी जे सुरुवातीला म्हटलं की महायुतीचे उमेदवार जे आहेत, जे केंद्रामध्ये ज्यांनी पंचायत राज्यमंत्री पद भूषवलेलं आहे, त्यांच्यासाठी ही निवडणूक 2014, 2019 अशा दोन्ही लोकसभा निवडणुकांची जर तुलना केली तर त्या तुलनेमध्ये आत्ताची 2024ची लोकसभा निवडणूक ही दिसते तितकी नक्कीच सोपी नाही. या व्हिडिओचा पुढचा भाग लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.